अकोल्याच्या तुलंगा खुर्द गावात मनसे कार्यकर्त्यांनी एस टी बसची तोडफोड केली. बॅनर फाडल्याच्या निषेधार्थ आंदोलक आक्रमक झाले. पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या संपूर्ण घटनेचे व्हिडिओही समोर आले आहेत. अकोल्याच्या patur तालुक्यातील तुलंगा खुर्द गावात मनसेच्या कार्यकर्त्यांनी एस टी बसची तोडफोड केल्याचा प्रकार समोर आला आहे. ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेल्या या घटनेचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार गावातील मनसे शाखेचे बॅनर अज्ञात व्यक्तींनी फाडल्याने कार्यकर्त्यांमध्ये रोष होता. निषेध म्हणून घोषणाबाजी सुरू असताना काही कार्यकर्त्यांनी हातातील काठ्यांनी एस टी बसच्या काचा फोडल्या आणि बसमधील वस्तूंची तोडफोड केली. यामध्ये दोन महिलांचा सहभाग असल्याची माहिती मिळाली आहे. ही एस टी बस पिंपळखुटा येथून प्रवासी घेऊन वहाळा, शहापूर, लावखेड, तुलंगा खुर्द मार्गे अकोला येथे जात असताना हा प्रकार घडला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे प्रवाशांमध्ये घबराट पसरली. बस चालक दिगंबर राऊत यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मनसेचे राजेश बोरकर, सोपान बुदे, विकास सेवलेकर, निर्मला सेवलेकर, गोविंदा सेवलेकर आणि आरती सेवलेकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. चांदणी पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात शासकीय संपत्तीच्या नुकसानीसह विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मनसे कार्यकर्त्यांची ही हिंसक कृती निषेधार्ह ठरत असून पोलिसांची पुढील कारवाई काय राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.